हा मूग चिला इतका क्रिस्पी आहे ना की अगदी बेसन पोळीलाही मागे टाकेल. चला तर मग बनवूया हाय प्रोटीनयुक्त moong chila. Welcome to my channel sajiri gojirig यात. इथे स्प्राउट मूग, रात्रभर भिजून घेतलेले उडीद आणि तांदूळ, इकडे कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, लसूण, आलं हे सगळं मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. हा जो आपला मूग चिला आहे हा मुलांच्या टिफिनसाठी अत्यंत उपयुक्त आहे आणि हाय प्रोटीन असल्यामुळे अगदी हेल्दी सुद्धा आहे. इथे आपण तांदूळ आणि उडीद डाळ पण घेतले आहे. यात आपण लसूण, आलं, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि आपण जिरे पण यातच घालून घेणार आहोत. हे सगळं मिश्रण मिश्रण मिक्सरला फिरून घ्यायचं आहे आणि आपलं इडलीचं बॅटर असतं ना त्यापेक्षा थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. लागेल तेवढं पाणी टाकायचं आहे. बघा आपलं बॅटर हे छान तयार झालेलं आहे आणि एका भांड्यात मी काढून घेतलं आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ, त्यात पांढरे तीळ आणि ओवा घेणार आहोत. ओवा घेताना तो क्रश करून टाकायचा आहे की जेणेकरून ओवा आपल्या मिश्र बॅटरमध्ये व्यवस्थित मिसळून जाईल. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. इकडे मी नॉनस्टिक तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा चांगला गरम होऊ द्यायचा आहे आणि बघा यावर मी आईस क्यूब टाकलेले आहे. आता मी आईस क्यूब का टाकले आहे हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. तेल लावून घेऊया आणि बॅटर जे आहे ते आपण चमच्याने पातळ पसरून घ्यायचं आहे, अगदी या पद्धतीने.
यावर आपण आता लीड ठेवणार आहोत. लीड ठेवल्यामुळे काय होतं की हा जो चिला आहे हा दोन्ही साईडनी पटकन अगदी एका मिनिटात दोन्ही साईडने शिजला जातो. आता तुम्ही बघू शकता साईडने पाणी सोडलेलं आणि एकदम इझिली आपण पलटून घेतलेला आहे. आता यावर पुन्हा लीड ठेवूया की जेणेकरून खालची साईड ही तितकीच त्याची क्रिस्पी होईल. ज्यांना वजन कमी करायचं आहे किंवा जे डाएट करता आहेत त्यांच्यासाठी ब्रेकफास्टसाठी हा ऑप्शन खूप चांगला आहे की याने भूकसुद्धा लागत नाही लवकर. बघा इथे दोन्ही साईडनी छान असा क्रिस्पी झालेला आहे आणि आता बघा आपला मूग चिला खाण्यासाठी तयार आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत चला बाय.